खरं म्हणजे आता सर्व प्रमुख मराठवाड्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर संवाद होता आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जसं लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, तसं स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती जिंकेल अशा प्रकारचा विश्वास आमच्या महायुतीने केलेल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांगितलेला आहे. आणि महायुतीने केलेली कामं गेल्या तीन वर्षातली लोकांपर्यंत पोहोचवा आणि सरकारने घेतलेले निर्णय याची माहिती लोकांपर्यंत द्या, लोकांना त्या योजनांचा लाभ मिळू द्या, हे कार्यकर्त्यांनी करावं. आणि त्याचबरोबर निवडणुकीच्या बाबतीमध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलाही निर्णय घेत नाही आणि निवडणुकांसाठी आम्हाला कुठलीही तयारी करावी लागत नाही, कारण निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुरू असतं आणि म्हणून महायुतीला या निवडणुकांची कुठलीही चिंता नाही, कारण केलेली कामं लोकांसमोर आहेत. या महाराष्ट्रातली जनता केलेल्या कामाची पोचपावती देते हे विधानसभेमध्ये आपण पाहिलेलं आहे. दोनशे बत्तीस एवढा लँडस्लाईड मॅन्डेट विजय या महायुतीला विधानसभेत मिळालेला आहे, त्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी या निवडणुकांमध्ये होणार आहे. आणि एवढं हेही मी सांगतो आपल्याला की जे लोक लोकसभेमध्ये ज्यांना तुम्ही विचारला का मी सांगून टाकतो,
नाही, तुम्ही तुम्ही बोलताय म्हणून थांबलो.
लोकसभेमध्ये ज्यांना यश मिळालं तेव्हा ते निवडणूक आयोगावर काही बोलले नाही, ईव्हीएम वर काही बोलले नाही, वोट चोरीवर काही बोलले नाही, परंतु आता मात्र ते तुमचाच प्रश्नाचं उत्तर मी देतो. आता मात्र या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर वोट चोरी वोट चोरी मत चोरी मत चोरी असं व्हायला लागले आणि मतांची चोरी झाली चोरी झाली, ईव्हीएम मशीन, मतदार याद्या या सगळ्या ज्या काही त्याच्यावर आक्षेप घेऊ लागले. आणि म्हणून मी त्यांना एवढंच सांगतो, जे काही बोलताय हा मतदारांचा अपमान आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी मतदान आम्हाला केलंय त्यांचा अपमान आहे, शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान केलंय त्यांचा अपमान आहे, लाडक्या भावांनी मतदान केलंय त्यांचा अपमान आहे, वारकरी कष्टकरी सगळ्यांनीच आम्हाला मतदान केलंय त्यांचा अपमान, या महाराष्ट्रात तमाम मतदारांचा अपमान ते करतायत. आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदार या सर्व लोकांना धडा शिकवतील, कारण त्यांनी केलेल्या मतदानाचा अपमान ते करतायत.
विधानसभेत विरोधी पक्ष नेत्यासाठी आता धडपड सुरू झाली आहे. सगळ्या पक्षांची म्हणजे विरोधी पक्षांची एकमेकांसोबत भेटीगाठी सुरू झाली. गेल्या वेळेस असा आरोप होता की होऊ देत नाहीये, तुम्हीच जमू देत नाहीये सगळे
कोण जमू देत नाही?
सत्ताधारी.
अरे लोकांनी त्यांना विरोधी पक्ष नेत्याच्या एवढी मत संख्याबळ पण नाही दिलं, कारण जनतेने त्यांना झिडकारलेलं आहे, जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली आणि त्यामुळे विरोधी पक्षाला लागणारं संख्याबळ देखील त्यांच्याकडे नाही.
आज फक्त भेटीगाठी सुरू आहेत, काहीतरी वर्कआउट करण्याचा प्रयत्न सुरू आहेत त्यांचे.
कुठं
मुंबईमध्ये सगळे एकमेकांना भेटतायत.
सतेज पाटलाचं नाव आघाडी,
नाही, काँग्रेसच मातोश्रीवर गेलो, म्हणजे काँग्रेसचं शिष्टमंडळ मातोश्रीवर गेलो.
हा, काँग्रेस त्यांना भेटतंय, ते तिकडे जात आहे.
सतेज पाटलाचं नाव
ते गाठीभेटी चालू असतात, पण आम्ही गाठीभेटीपेक्षा कामाला महत्व देतो आणि त्यामुळेच काम करणाऱ्या लोकांच्या मागे महाराष्ट्रातली जनता उभी राहते. या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील काम करणारे, निर्णय घेणाऱ्या लोकांच्याच पाठीशी या महाराष्ट्रातली जनता उभी राहील.
बरं, अजित पवारांना टार्गेट केल्या जाते, ते पोलीस अधिकाऱ्यांसोबत जे बोलले त्याची ऑडिओ क्लिप व्हायरल होते आणि अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांसोबत बोलणं कितपत योग्य आहे असे सवाल उपस्थित केला जातो.
खरं म्हणजे त्यांनी अधिकाऱ्यांनी देखील कोण बोलतंय ओळखलं नसावं आणि अजितदादांचा जो काही रोखटोक स्वभाव आहे त्यांचाही तसा उद्देश नसावा, परंतु मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, गैरसमजातून हा प्रकार झाला आहे. एवढं या ठिकाणी मला जी माहिती मिळाली त्याबद्दल.
साहेब, आता या गॅजेटवरून आणखी काही
तुम्ही एकच प्रश्न म्हणाले होते.
एक शेवटचा शेवट
एक दोन एक साहेब, बंजारा कोळी समाजाकडून आता हैदराबाद गॅजेट लागू करावा अशी मागणी होते आहे आणि दुसरीकडे Manoj Jarange असं म्हणतायत की सतरा सप्टेंबर पर्यंत सर्टिफिकेट वाटप केले नाही तर पुन्हा भूमिका
आरक्षणाचा जो मुद्दा सुरू आहे, थांबा, ते नाही तर दसरा मेळाव्याला भूमिका जाहीर करणार, पुन्हा धमकी.
बघा, हैदराबाद गॅझेट त्यांनी सांगितलं लागू करावं, त्याप्रमाणे सरकारने जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये आज ज्यांच्या म्हणजे ज्यांनी कुणबी आहेत त्यांनी ॲफिडेव्हिट द्यावं. तीन त्रिसदस्यीय कमिटी नेमलेली आहे गाव पातळीवरची, त्याचं व्हेरिफिकेशन करेल आणि ज्याची पूर्वजांची कुठली ना कुठली कशात ना कशात कुणबी नोंद असेल त्यांना दाखला मिळेल. दाखला मिळण्याची एक सोपी पद्धत या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी इतर समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजाला हे प्रमाणपत्र सोप्या पद्धतीने मिळावं अशा प्रकारचा तो जी आर आहे. आणि त्यामुळे मी मला वाटतं महायुती सरकार कुठल्याही समाजावर कुणालाही न्याय देताना कुणावरही अन्याय करणार नाही.
एक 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 शेवट उपराष्ट्र
ही भूमिका आमची कालही होती, आजही आणि उद्याही आहे.
उद्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, उपराष्ट्रपदाची उद्या निवडणूक आहे आणि संख्याबेरीज गोळाबेरीज करताना सत्ताधाऱ्यांची
पण तरी Chhagan Bhujbal जे आहेत ते कोर्टात जायचं म्हणतायत.
एनडीएची.
दमछाक होते, एनडीएची दमछाक होते असं म्हटलं जातं.
कुणाचे?
एनडीएची.
अरे बाबा, आमच्याकडे पूर्ण बहुमत आहे आणि तुम्हाला उद्या मतदान झाल्यावर कळेल की आमचे जे उमेदवार आहेत एनडीएचे राधाकृष्णनजी यांना पूर्ण बहुमत या निवडणुकीमध्ये मिळेल आणि हे उद्या आपल्याला कळेल. त्यांचा पूर्ण अतिशय मोठा विजय, दणदणीत विजय उद्या आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळेल.
Chhagan Bhujbal म्हणतायत
राऊतांचा राऊतांचा राऊतांचा
जी आर केलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही कोर्टात जाणार आहे.
Lalbaugcha Raja Lalbaugcha राजाच्या मंडळावरून अनेक त्यांचे प्रकार उघडकीस येत आहेत.
कोर्टात जाण्याचा निर्णय Chhagan Bhujbal यांनी घेतलेला आहे. दोन दिवसामध्ये आम्ही कोर्टामध्ये जाणार आहे.
Chhagan Bhujbal कोर्टात जात आहे.
जो जी आर काढलेला आहे सरकारने, त्याला विरोध करतायत Chhagan Bhujbal, सत्तेतले मंत्री आहेत ते देखील.
बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा आणि भुजबळ साहेब, भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याशी चर्चा झाली होती आणि त्यांनाही सांगितलं होतं या जी आरमुळे ओबीसीला कुठेही धक्का लागणार नाही. त्यांनी म्हटलं होतं हा जी आर तपासून घेऊ, कायद्या कायदेशीर बाबी तपासून घेऊ आणि त्याच्यानंतर भूमिका जाहीर करू. त्यामुळे मला वाटतं या जी आरच्या माध्यमातून ओबीसीचं कुठलंही नुकसान होत नाही. मराठा समाजाला जे प्रक्रिया आहे, हा जो काही प्रमाणपत्र देण्याचा नियम दोन हजार बारा हा आहे तो आम्ही केलेला नाही, तो पूर्वीपासूनचा आहे. त्यामुळे आम्ही नवीन काही असा जी आर नवीन काही निर्णय घेतलेला नाही. प्रमाणपत्र देण्याबाबत फक्त पद्धत जी आहे ती सोपी केलेली आहे, सुटसुटीत केलेली आहे. यापूर्वी मराठवाड्यात कधी कुणबी प्रमाणपत्र मिळत होते का? ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना दिलं ना आपण. त्यामुळे ज्याचा अधिकार आहे त्याला अधिकार मिळाला पाहिजे, पण ज्याला अधिकार देताना दुसऱ्याचा अधिकार कमी होता कामा नये, ही भूमिका आमची आहे.
साहेब साहेब साहेब
साहेब, नेपाळ नेपाळ नेपाळचा विषय नेपाळचा विषय.
Lalbaugcha Raja मंडळ.
मराठवाड्याचा प्रश्न, एक मिनिट.
हिंदू राष्ट्र.
नेपाळमध्ये फार ते उद्रेक झालेला आहे आणि
प्रश्न मराठवाड्याचा आहे साहेब. हे बघा, पंधरा लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही मुख्यमंत्री असताना दुप्पट ब- नुकसान भरपाईचा जी आर काढला होता. सरकार बदलल्यानंतर ती भरपाई पुन्हा पूर्ववत तेवीस मे दोन हजार पंधराचा जी आर लागू केला. यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, अजून मदतीचे पंचनामे नाहीये.
मदतीचे पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जिथं पंचनामे झाले नसतील तिथं तात्काळ पंचनामे होतील. शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये जवळपास पंचेचाळीस हजार कोटी नुकसान भरपाई, त्याचबरोबर योजनांच्या माध्यमातून पीक विमा योजना असेल, त्याचबरोबर अनेक जे शेतकरी सन्मान योजना याच्या माध्यमातून वाटप केलेले आहेत. आता देखील देवेंद्रजींच्या काळामध्ये शेतकऱ्यांची सगळ्या पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कुठेही शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.